नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये आपण फार सुंदर अशा युनिक अँटिक माळांच्या डिझाईन्स पाहणार आहोत. तर आता जवळ छान छान डिझाईन्स बघूयात. त्याच्या आधी सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त महाराज सगळ्यांची आपल्या इच्छा पूर्ण करो. चला आपण छान डिझाईन्स बघूयात. हे बघा, अँटिक मध्ये कोणाला सिंगल मंगळसूत्रावरती अँटिक छान असं, मी एक तर त्यातली घातलीच आहे. असं अँटिक थोडस कोणाला तरी वेगळं असं छान काठाच्या साडीवर, नेहमी नेहमी आपण तेच घालतो तर थोडं वेगळं, तर या पद्धतीत आपण अशा छान छान केलेल्या आहेत. बघू शकता, अगदी रव्यांची माळ केलेली आहे. त्याला लिंबोळी मणी डिझाईनचा पूर्ण कोरीव मणी लावलेला आहे बघा रव्यांना. हे बघा, हा प्रॉपर अष्टपेलू मण्यांसारखाच, पण अष्टपेलू नाही, राऊंड दिसतो. रवे आणि पानाडी डिझाईन, फार सुंदर माळ आहे बघा. मंगळसूत्राच्या आतनं सुद्धा फार छान दिसेल. जवळ हाही बघू शकता, अष्टपेलूला प्रॉपर अष्टपेलू केलेला आहे, पण अँटिक रजवाडीमध्ये केलेला आहे आणि राऊंड राऊंड गोल असं कॉम्बिनेशन दिलेले. गिफ्ट वगैरे कोणाला तरी द्यायला किंवा बर्थडेचं असं छान छान अशा अगदी कमी रेंजमध्ये म्हणलं तरी 4, 4.5, 5 हजाराच्या रेंजमध्ये अशा छान छान सिंगल पदर आहेत. याच्यात कोणाकोणाला डबल पदर हवंय अशाही मिळतील. कोणाला ब्लॅक अगदी मंगळसूत्राच्या ऐवजी घालायचे किंवा ग्रीन मरून कॉम्बिनेशन हवेत, त्या पद्धतीमध्ये पण आपण हा एक केलेला आहे. त्यातला दोन पदर, तीन पदर, ब्लॅक आणि ग्रीन मरून हवा असेल तर मरून करता येईल. हा बघू शकता जाळी कामामध्ये. ही बघा, ही पण फार सुंदर, अक्षरशः म्हणजे सोन्यातलं सेम डिझाईन आहे. इतकी गोड दिसते ना की अशी पूर्ण भरीव मध्ये केलेली आहे आणि घातल्यावर पण ते फार छान दिसतं. मी एखादं वाटलं याच्यावरती वेअर करून तुम्हाला दाखवतीये म्हणजे लक्षात येईल. छानच दिसेल. मी एक घातलेलंच आहे अँटिक मध्ये थोडासा, तर ह्या मी खाली ठेवून बघा वाटलंच तर छान वाटेल. हा पण मरून मध्ये क्रिस्टल मध्ये केलेला आहे. हे जे मी वेअर केलंय त्या टाईप मध्ये ह्यातलं तीन पदर मध्ये केलेलं आहे. आणि थोडस वेगळं, ज्याला अगदी साऊथ इंडियन थोडस गेटअप करायचे, कारवारी पद्धतीत हा हार केलेला आहे की सगळ्यावर जाईल आणि थोडस वेगळं डिझाईन केलंय. आवडलं असेल तर परत एकदा छान दाखवतीये, फक्त तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. फार सुंदर सुंदर मी एक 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 दाखवतीये बघा. जवळ एक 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 छान स्क्रीनशॉट घ्या, कारण इतके आखीव रेखीव नेहमीच आपण हार नेकलेस असं घालतोच, पण हे काहीतरी थोडस वेगळं नेहमी पेक्षा आणि अगदी पारंपरिक पण नाही, थोडं फॅन्सी लुक आणि पारंपरिक झाक असं टाईप मध्ये हे डिझाईन केलेलं आहे. तर आवडलं असेल तर छान छान स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या खाली दिलेल्या नंबरवर ताबडतोब आपली ऑर्डर बुक करू शकता. आणि सगळ्यांना मला माझं अगदी नेहमीच आणि अगदी मनापासून आणि हक्काने अगदी की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. धन्यवाद.